मुंबई आणि इंदोर या दोन प्रमुख व्यावसायिक शहरांना जोडणाऱ्या महत्त्वाकांक्षी रेल्वे प्रकल्पाला केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे तीनशे नऊ किलोमीटर लांबीचा हा प्रकल्प अठरा हजार छत्तीस कोटी रुपये खर्चून साकारला जाणार आहे. या नव्या रेल्वे मार्गावर तीस नवीन स्थानके उभारली जातील, ज्यामुळे सुमारे एक हजार गाव आणि तीस लाख लोकसंख्या या प्रकल्पाच्या दायऱ्यात येईल.
मुंबई आणि इंदूर या दोन प्रमुख व्यावसायिक शहरांना जोडणाऱ्या रेल्वे प्रकल्पाला केंद्र सरकारने मंजुरी दिली. तीनशे नऊ किलोमीटरच्या या रेल्वे मार्गावर तीस नवीन स्थानके बांधली जाणार आहेत. अठरा हजार छत्तीस कोटी रुपयांचा हा प्रकल्प आहे. हा नवीन रेल्वे मार्ग प्रकल्प सुमारे एक हजार गावं आणि सुमारे तीस लाख लोकसंख्येला जोडेल. दोन हजार अठ्ठावीस ते दोन हजार एकोणतीस पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सहा जिल्ह्यांचा या रेल्वे प्रकल्पात समावेश आहे. इंदूर आणि मनमाड दरम्यान हा प्रस्तावित रेल्वे मार्ग थेट संपर्क सुविधा प्रदान करेल. त्यासोबतच प्रवासाची गतिशीलताही सुधारेल. त्याबरोबरच या भागातील लोकांचा रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी वाढतील.